चष्मा काढू काय? प्रश्न विचारणार डायरेक्ट बोलू.
नाही नाही, रॅली संदर्भातच बोला, बाकी वेगळा विषय नाही.
रॅली संदर्भात
ऐतिहासिक श्रीगोंदा शहरामध्ये आज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी शिवसेनेच्या पक्षवतीने नगराध्यक्षपदासाठी सौभाग्यवती शुभांगीताई मनोहर पोटे आणि बावीस नगरसेवक यांच्या प्रचाराची रॅली आज या ठिकाणी संपन्न झाली. राष्ट्रसंत शेख मोहम्मद बाबा यांना अभिवादन करून, बाबांचं दर्शन घेऊन, बाबांना शेरा अर्पण करून आणि शाल श्रीफळ हे सगळं वाहून आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ झाला. आपल्यापैकी अनेकांनी ती रॅली बघितली असेल. रॅलीचा मूड पाहता श्रीगोंदेकरांचा कल शिवसेनेच्या बाजूने आणि शुभांगीताईंच्या बाजूने आहे हे आपल्या लक्षात आलं असेल आणि श्रीगोंदा शहराचं नेतृत्व हे शहरात असावं अशी एकंदरीत श्रीगोंदे शहराची मागणी दिसते आहे. त्यामुळं निश्चितपणाने ह्या पॅनेलला जोरदार समर्थन आहे. त्याचं कारण आहे की सत्तेमधला पक्ष आहे शिवसेना आणि नगरविकास खातं देखील एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे आहे आणि यापूर्वी त्यांच्या पक्षाचं विशेष इथं काही नसताना देखील मात्र ज्यावेळेस पोटेंनी त्यांच्याकडे प्रवेश केला मनोहरदादांनी, तेव्हापासून त्यांनी त्यांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून निधी दिलेला आहे आणि जर आता त्यांच्या पक्षाचा उमेदवार या ठिकाणी निवडून आला तर मोठ्या प्रमाणामध्ये निधी श्रीगोंदा शहराला येईल. निधीसाठी सत्ताच गरजेची असते. विरोधात गेल्यानंतर आता घाईघाई निधी मिळत नाही, सगळं वास्तव आहे महाराष्ट्राच्या राजकारणाचं. तर मोठ्या संख्येने निधी येईल आणि श्रीगोंद्याचा जे काही प्रलंबित काम आहेत, म्हणजे खरं तर इथं आपण जिथं उभा आहे हेच मोठं प्रलंबित काम आहे, जे मागच्या चारशे वर्षांपासून प्रलंबित राहिलं असं म्हणू शकतो आपण. हे सगळे विषय मार्गी लावण्यासाठी आता सत्ताधारी पक्षाची गरज आहे आणि शिवसेनेच्या माध्यमातून हा निश्चितपणाने एक चांगला पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहे आणि श्रीगोंदेकर हा पर्याय निवडतील.
आपण शिवसेनेमध्ये भविष्यात प्रवेश करणार आहात किंवा शिवसेनेला जो आता पाठी आपला पाठिंबा आहे, फक्त पाठिंबाच गृहीत धरायचा?
आता असे मी सध्या पक्षात नाहीये दाजी, पण उद्या या ठिकाणी शिवसेनेचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून येणार आहे, बहुमत तर स्पष्ट होणार आहे आणि सगळेच्या सगळे उमेदवार जवळपास मोठ्या ताकदीने मोठ्या फरकाने निवडून येणार आहेत. ते झाल्यानंतर आम्ही तुम्हाला पुढचा निर्णय कळवू. आम्हाला शिवसेनेची अडचण नाही, ऑलरेडी भगवा आमच्या गळ्यातच आहे पाहिलाच, त्यामुळे हा भगवा आणि तो भगवा काय भगवा एकच आहे. फक्त आता धनुष्य घ्यायचा का त्याचा निर्णय आपण निवडणुकीच्या निकालानंतर पाहू. असं काही नाही, चार दोन बाण आमच्याकडे तयार आहेत ऑलरेडी, फक्त ते जोडायचे राहिले.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.